माझा नवरा ना राजू तुझ्या बायकोला घेऊन पळून गेला. या राजूची बायको आहे ना माझ्या नवऱ्याने पळवली, तर काय करू मी? तू वेळच देत नव्हता तिला. मग माझा नवरा मला म्हटला काय करू, नेऊ का या राजाची बायको? मी म्हटलं न्या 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 न्या. मग गेला तो पळून तिला घेऊन. ठोकली तुझी बायको लय माझ्या नवऱ्याने. हा बाई तू झोप म्हणतो, मी तुला बघायला आलो, माझी बायको पळून गेली म्हणतो शेजाऱ्यासोबत. आता आतिश पाटील मी काय करू रे? तुम्हाला लोकांना सांगितलंय रे मी, माझ्या लाईव्हला येत जाऊ नका रे, तुमच्या बायका पळून जातात रे. मग आता मी काय करू रे त्याला, तुझी बायको पळून गेली. ओ जयाताई होय ना, कालच आले मुंबईवरनं. नाही अगदी बरोबर अशोक दादा, स्वकर्तृत्व चांगलंच असावं, जरांगेसारखं बेवडं नसावं, गांजाडं नसावं. अगदी खरं बोलताय तुम्ही, माणसाचं कर्तृत्व चांगलंच असावं. दोन एकर शेती विकायची होती, बायकांच्या नादी लागलेला होता म्हणून बाप त्याला शेती विकू देत नव्हता, तर यांनी बायकोच्या बापाच्या डोक्यात कुऱ्हाड घातली होती हो जरांगेनी. हो दादा, चौकशी करा नीट. आणि गावातल्या बायकांना छेडायचा म्हणून त्याला मातोरीतनं लाता घालून काढला होता लोकांनी. हा जरा तुम्ही चौकशी करा, त्याचं खरंच कर्तृत्व चांगलं असावं दादा. याला नाक नाही बोलायला, नाक नाही याला, तरी हे येतच बोलायला पुढं. अरे असे पाडणारे म्हणला भाजप आ आयुष्यात उभं राहत नसते. गप्पे तंबाखू मळ्या, तू असा दुमता तिमता पाडलाय तुला फडणवीसनी. हा असा पाडला तुला, तुला लाज असेल ना तू फडणवीसचं नावच घेऊ नये, पण तुला आजच विकलेला माणूस बिनलाज्या चिलम फुक्या. नमस्कार अमोल दांडगे दादा, स्पष्ट मत लाईव्हला माझा नंबर आहे, प्रत्येक व्हिडिओला माझा नंबर आहे स्पष्ट मत लाईव्हच्या, तिथे मिळेल. आपल्याला याच्या भूलथापांना बळी पडायचं नाही आणि महाराष्ट्र पडणार नाही. याच्या सोबत जी लोक जाणार, जी याच्या मिटिंगला असतात नियोजन बैठक याची, त्या बैठकीला ओनली वन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटातली लोक असतात, बाकी काँग्रेसची पण नसतात फारसी. आपली दोन तीन असतात उद्धव बाबांची, बाकी कुणाला काही घेणं देणं नाहीये. जातीवंत हिंदुत्ववादी मराठा याच्या सोबत नाहीये, याची दक्षता सगळ्यांनी घ्यावी. काय सांगू किरण दादा, ही जी लोक आहेत ना, तो जरांगे जो आहे ना चिल्लम छाप, त्याची लोक माझ्या व्हिडिओवर येतात बघा. आणि मग काय होतं माहिती का, त्यांच्या बायका त्यांच्या बहिणी पळून जातात तो शेजाऱ्यासोबत. यांनी यावं नाही माझ्या मोबाईल माझ्या लाईव्हला.
किती मुसलमान भरलेत शनी शिंगणापूर देवस्थानामध्ये कर्मचारी. नक्की त्याच्यावर उद्या व्हिडिओ येणार माझा, नक्की. हे जरांगेला प्रत्येकाने सांगावं, आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना ज्या भाषेत तो बोलतोय ना, एक तर त्याला अक्कल नाहीये बोलायची, अभ्यास तर कुठलाच नाहीये, शब्दरचना तर त्याची इतकी भंगार आहे. मायचा चिन्हान मायचा टन्नान काय नाही का, गो खातो न बचक बार खातो न, म्हणजे ऐकलं असेल तुम्ही तर अगदी बरोबर, अगदी बरोबर. वैतागलाय ना बाई ग. जगदीश दादा म्हणतो माझी बायको तर दादा माणसांसोबत पळून गेली, तर काय करू मी जगदीश दादा. बाकी मजेत ना सगळे. आता मनोरंजनाचं सत्र चालू होईल. आडवाच करतो आणि उभाच फाडतो आणि संपूनच टाकतो. अरे अरे मराठा लय खतरनाक, आणि तुम्हाला आता दाखवतोच, आता बघाच, आणि आता ऐकतच नसतो, आता आता तुम्ही फक्त बघाच आमची पावर, असे डायलॉग चालू होतील बघा आता. हो, फडणवीस लय भंगार माणूस आहे आणि त्याच्यासारखा माणूसच नाही असं बोलायला येत असतो तो. तुझी बायको शोधत होते ना मयूर, तुझी बायको आहे ना लाईव्ह दाखवत होती सगळं तिचं लोकांना. मग तिला मी समजावत होते, अगं तुझा नवरा माया लाईव्हला आहे, असं नको करू, तो माया लाईव्हला कमेंट उघडी होऊन लोकांना दाखवायला लागली. तर तिला मी समजवत होते आहे बरं का. तू इकडं आला आणि ती ती इकडं आली. बघ जरा बायको माया लाईव्हला येऊन काय करतोय. मी मस्त मजे. हा म्हणतो फक्त जरांगे पाटील माझ्या आईजवळ झोपायला आला होता, तर मी काय करू बरं. तर फक्त जरांगे पाटीलच तुझ्या आईजवळ झोपायला आला होता का? अख्खी गल्ली आली होती, मला काय माहिती, मी काय करू शकत नाही त्याला. जितेंद्र दादा अभी वो बेसन भाकरी लेके ना, हम ना ऐसा कड़कड़े ने जाके ना मुंबई को जाके आते हम अभी, और आप भी आओ त्याच्या संग. हिंदुत्ववादी मराठा गणेश दादा खतरनाक आहे बर, जरांगेचा नाही तो अक्करमाशी आहे. हा म्हणतो माझी आई बीजेपीची कमली, आता आम्ही काय करणार. कदाचित आता तुम्हाला इच्छा नसेल हो जरांग्याच्या विरोधात बोललेलं मी ऐकायची. बात आहे. अरे याला भारी आहे, याला खतरनाक आहे. उपोषणासाठी पाटील भाड्याने मिळेल, पण एक अट आहे, पांघरण्यासाठी व उपोषणात काजू आणि बदाम खाण्यासाठी खिसे असलेली गोधडी पाहिजे. ही अट मान्य असेल तर पैसे कमी दिले तरी चालतील. संपर्क बारामतीचे काका काळा.
हे लय खतरनाक होतं बरं का अरविंद दादा, एक नंबर एक नंबर एक नंबर. एक जरांग्या म्हणजे अखंड मराठा समाज नाहीये हो, बरं का. आणि शरद पवाराची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे मराठा समाज नाहीये हो दादा, बरं का. माझा जातीवंत मराठा समाज धर्मावर प्रेम करणारा आहे, धर्म जगणा जपणारा आहे आणि धर्म जगवणारा आहे, धर्माचा द्वेष करणारा नाही बरं का, लक्षात ठेवा. त्या जांग्यालाच बोलते की हो मी, जरा नंगेला. गणू म्हणतो की मी माझ्या बहिणीवर पण चढत असतो, म्हणजे तो म्हणतो की माझी जात अशी की मी बहिणीवर पण चढतो. आता गणू काय करणार, तुझी जातच तशी रे, कारण तुझा जो आहे ना मालक तुझा, सगळे सोयरे लागतात त्याला आणि त्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये बहिणीशी पण लग्न करतात. आता तुम्ही बहिणीवर चढणारे लोक, त्याला आम्ही काय करू शकतो ना. <laughs> निकमच्या आईला सारं गाव चढलं. अमोल दांडगेला यांचा बाप माहित नाही, ते असेच राग काढणार नाही ते येऊन. घरात बायको बादा बादा मारत असं आणि चालले इथं कमेंट करायला, ह्याला बोलू नको त्या ए बायच घरात हल्ली सुटीतून तुझ्या लावला उतरात पेटचा चाललंय सांगायला मला. अगदी बरोबर, आमचा विरोध जातीला नाही, जातीयवाद करणाऱ्यांना आहे. अगदी खरं, मान्य आहे मलाही. काय माहिती का, भविष्यात तिला पण उपयोगात येणार आहे. माझ्या मुलींना जे संस्कार द्यायचे ना ते मी दिलेलेच आहेत, पण तुमच्यासारखे जे गु खाणारे डुकरं असतात ना त्यांना हीच भाषा कळते. हो, फाडून खातीन त्या आडवं आलं कुणी तर, आ वापस नाही जाऊ देणार. हात पाय डोळे नाक कान सगळं काढून टाकतीन एक एक अवयव वाघिणीच्या पोरीत त्या. त्यामुळे तू ना तुझ्या जरांग्याला शिकव, छत्रपतींच्या पुतळ्याखाली बसून त्यांना चिन्हा काढत होता बरं का रे, संस्काराच्या पोटी जन्माला आलेला मला चालला सांगायला. हा यास असंच बोलणं आहे.
कशाला निजवता माझ्या लाईव्हला आणून तुमची आई? घरात झोपवा ना तुमच्या, कशाला येता माझ्या लाईव्हला थोबाड घालायला? अ कोण निमंत्रण देतोय तुम्हाला? या या या, नका येऊ. मुळव्याध उठतोय तुमचा तर कशाला येता माझ्या लाईव्हला? अ तुमचा भगंदर बाहेर येतोय ना, एखादा बाबा बघा, त्याच्याकडून औषध घ्या आयुर्वेदिक. कशाला मुळव्याधचा कोंब बाहेर काढता माझा लाईव्ह बघून? लाग लावला घोडा तुझ्या, तू नको सांगू, दैवत आहे आमचं छत्रपती, कळलं ना? छत्रपती काय आहेत आमच्यासाठी? ए चल, त्यांच्या नखाची धुळीची पण नाही, त्यांच्या पायाच्या धुळीची पण नाही तुमचा जरांग्या बरोबरी करत आणि चालले छत्रपतीची उपमा त्याला द्यायला. हे चल, तुमच्या तर लावले घोडे रे, छत्रपतींची उपमा देता का त्याला? होय रे बेवड्याला, त्याला देतायत होय छत्रपतींची उपमा त्या बेवड्याला, भंगऱ्याला. ए जितेंद्र दादा, जे खरं आहे ना तेच बोलते मी. जय श्रीराम, जय श्रीराम. आकाश दादा, दोनच राजे इथे जन्मले, एक त्या रायगडावर, एक त्या चौदार तळ्यावर. मान्यच करावं लागेल. पुन्हा छत्रपती होणे नाही, पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होणे नाही, नाहीच रे, मान्यच करावं लागेल, नाहीच. ते जर जन्माला आले ना त्यांच्या विचारांची लोक, तर कुठल्याच समाजावर, कुठल्याच माणसावर अन्याय होणार नाही. ए अरे भुताडके आहेत रे, यांनी आपल्याला येड्यात काढू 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 आपली घरं भरली. कुठे यांच्या नादी लागताय? अ खरंच ला राजकीय लय भंगार असतात. अगदी बरोबर बोललात तुम्ही, एक नंबर भंगरी, बेकार. विनंती आहे सर्वांना, आलेल्या सर्वांनी लाईक करायचं आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण आता सुरुवात करावी लागणार आहे याला तासण्याची. हा, याला तासण्याची सुरुवात करावं लागणार आहे आपल्याला. बिलकुल करू याचा बाजार पुन्हा चालू. त्या जरा नंग्यापेक्षा तर लय चांगली आहो चिन्हांटांना छत्रपतीच्या पुतळ्याखाली बसून. यस बिलकुल घुगे दादा, खरंय. जय शिवरायची उत्पत्ती निर्मितीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. हा थोरात म्हणतो, झोप बाई, तुझं लाईव्ह बघायला लागलो आणि माझी बायको आहे ना ए, ते सांगायला लागला असं.
अमोल दांडगे दादा, मी जालन्यावरूनच जाते माझ्या माहेरी जाताना. बुलढाण्याला ज्या वेळेला जाते ना त्यावेळेला जालन्यावर. जालन्याला कधी येणं नाही झालं, कारण काय तिकडं काही काम नसतं. संभाजीनगरला आले बराच वेळा, माझी बहीण असायची तिथं, आता तीच इकडं आली आहे पुण्याला. आणि नगरला तर मी नेहमी येते, कारण माझ्या लेकी तिथेच आहेत शाळेमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजय. मी मस्त आहे दादा, मी मस्त आहे. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे.